Welcome back to my channel. आम्ही सगळेजण निघालो लग्नाला माझ्या माहेरी, <laughs> आमच्या दोघींच्या माहेरी आहे ना आजचे. <laughs> बघा आस्था कशी तयार झाली. हाय कर, हाय आत्ती. <laughs> अरे दादा भारी दिसतोय. आरवचे पप्पा <laughs> दोघे एकसारखे दिसतोय ते. खाली उतरल्यावर परत दाखवते एकदम जरा.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, मी सांगोलच्या जवळ आलेलो आहे आणि पाऊस चालू झालेला आहे बघा, हे दिसतंय. हा आता लग्नाला तर निघालोय पण पाऊस तर चालू आहे. बघूया आता लवकर बंद झाला तर बरं होईल.
कॅमेराकडे बघाय जरा.
आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे, मस्त वाटत होतं. पण लग्न आणि असं पाऊस म्हटलं की जरा थोडं टेन्शन असतंच नाही का. <laughs> आणि लग्न तसं आमच्या खूप जवळच आहे, माझ्या चुलत भावाचंच आहे. तर निघालोय आम्ही आता, आलोय जवळ, एक पाच मिनिटात पोहोचेल.
झोपले. चला चला.
आणि इथं बघू शकता आम्ही पोहोचलो इथं हॉलवरती बघा. आणि आलो तर काय नवरदेव परण्याला जाऊन आले होते रिटर्न. <laughs> तर जातो आता आतमध्ये.
वैभव असेल इकडं आता पुढं वरात येत. परण्यात
आणि गाडी कुठं लावायची हा सगळ्यात मोठा प्रश्न होता, कारण इथं बघू शकताय तुम्ही <laughs> ऑलरेडी सगळीकडे फुल्ल होत आलं होतं. तर बघूया आता कुठं लावतात हे गाडी. <laughs> आणि गाडीतून आम्ही खाली उतरलो आणि बघतो तर काय बघा, असे डीजेचे जोर जोरात असे सॉन्ग चालू होते आणि मस्त वाटत होतं. कारण लग्नाचं ते माहोलच एक वेगळाच असतो ना, की वेगळीच एनर्जी येते आपल्याला, असं खूप भारी वाटत होतं बरं का पण डीजे ऐकल्यानंतर. <laughs> आणि इकडं आम्ही आतमध्ये, मी पाठीमागेच होते अजून, तोपर्यंत हे पुढं आलं होते आणि ह्यांना इकडं फेटा बांधण्यासाठी पुढं बोलवलं होतं. तर इथं म्हटलं चला हे पण शूट घेऊया, मला आवडतं ह्यांना असं फेट्यामध्ये बघायला. आणि आता ह्यांचं झालं की आरव दादाला पण फेटा बांधणार आहेत.
कुठे दिसत नाही तिकडचं, लांब गेलं. ते बघ दादा काय बांधायला लागले दादा, फेटा लावतो फेटा.
अक्षदा वाटायला सर्वांना अक्षदा वाटायचे.
आरव
मुलाचे मामा, कृपया करून दोन्ही मामास विनंती आहे की त्यांनी वधूवरांना घेऊन आडकीतला लिंबू घेऊन स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे.
बेटा ए
अक्षदेची वेळ जवळ आलेली आहे.
हाय हाय,
कृपया करून दोन्ही मामास विनंती.
सगळे दिसतात की दिसतात. हा रीना कुठे आहे? रीना रीना
रीना आली नाही?
होय, अच्छा
पडणार आहे का
व्हिडिओ. हा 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 गुटी गुटी आवाज आहे का गुटीला? ए हाय
आणि इथं बघा व्लॉग चालू आहे म्हणून सगळ्यांचे एक्सप्रेशन कसे होते. तर ह्या सगळ्या माझ्या चुलत बहिणी आहेत बघा, आम्ही खूप वर्षानंतर भेटतोय सगळेजण. आणि ही रेड साडीमधली विद्या, विद्या माझी लहानपणापासूनची एकदम कॉलेज टाईमपर्यंतची माझी बेस्ट फ्रेंड आहे. आणि इथं झाली होती वैभवची भेट. वैभव आला होता आणि मी त्याला विचारत होते की सृष्टीवहिनी कुठं आहेत म्हणून, तर तो म्हणत होता बोलवू काय त्यांना म्हणून. आणि इकडं बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा हे तुम्हाला मी म्हटलेलं आत्ताच ह्या माझ्या चुलत बहिणी दोघी. आणि इकडं पाठीमागे ज्या सगळ्या लेडीज दिसत आहेत ना, आणि इकडच्या साईडला ते माझ्या चुलत चुलत्या वगैरे सगळ्या सगळ्या आहेत इथं. आणि इथं बघा सृष्टीवहिनी आलेले आहेत आणि त्यांचं लक्ष दुसरीकडेच होतं, त्यांना परत दिसले मी का म्हणजे थोडंसं लग्न घर म्हटल्यावर असतं ना तसं बिझी होत्या. आणि इकडे बघा मामाचं प्रेम भाचा भाचींवरती <laughs> असताना तर आवरली होती, तर म्हटली मी फ्रॉक घालणार, मी तयार झाले की मामा मला म्हणतील तो छान दिसते असं तसं तिचं चालू होतं आणि ती तयार झाली होती त्या ह्यानं. <laughs> आणि इकडं बघा नवरदेव आणि नवरी त्यांची एंट्री झालेली आहे आणि मी जवळून दाखवते तुम्हाला, हे बघा.
भोसले परिवाराच्या वतीनं नवरदेवाची कुरवली, नवरी मुलीची कुरवली, वधूवरांना अक्षतेचं बाशिंग बांधून घ्यायचे. नवरदेवाचे मामा, नवरी मुलीचे मामा वधूवरांच्या पाठीमागे उभे राहायचं आहे. दोन्ही मामांना विनंती, आणखी मामा वधूवरांना साखर चारा. शर्करा अखंड नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं गणेशाय ईश्वरं पवित्रे पवित्रे परांगतिं नैवेद्यार्थितं शताः. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, अक्षता मिळाली असेल तर अक्षतेला सुरुवात करू द्यात का? मामा अक्षतेला सुरुवात करू द्यात का? स्वस्ति इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं सिद्धितं बल्लाळ विनायकं मम सूर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
सावधान.
हॅलो, मुलीचे आई वडील किंवा चुलता चुलती हार घालण्यासाठी स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे. कन्यादानासाठी हार घालण्यासाठी कृपया करून स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे. हॅलो, मुलीचे आई वडील किंवा चुलता चुलती हार घालण्यासाठी कन्यादानासाठी स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे. मुलीचे आई वडील किंवा चुलता चुलती.
आणि इथं तुम्ही बघू शकताय माझ्यासमोर जे सगळे उभारलेले आहेत ती सगळी माझी माहेरची गँग आहे. त्यात माझ्या दोन भाऊजई आहेत. ह्या समोर दिसतात हे माझी चुलती आहे बघा. इथं आत्ती आहेत, हं त्या वर्षा आहेत माझ्यासोबत ज्या बोलतायत ते. आणि सगळे आहेत इथं म्हणजे माझी चुलत भाऊजई आहे, इथं उषा आहे, बरेच सगळे सगळे आहेत आपल्यातले. <laughs> प्रत्येकाचे व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत तुम्हाला. इकडं पण बघा माझ्या सगळ्या चुलत चुलत्या वगैरे सगळ्या बसल्यात, माझ्या सगळ्या चुलत आत्या वगैरे. खूप छान वाटलं, खूप वर्षानंतर मी असे भेटले सगळ्यांना एकत्र.
बघा ननंद भाऊज आहे, आहे की नाही? ननंद भाऊज आहे. <laughs> मग Varsha hi hi, Usha hi, Shrisha कुठे? बाबू हाय हाय बाय, हॅलो आऊ दिला हाय.
श्रीषा लाजायला लागली बघून मला. होय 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 का? मग माहेरची बघा, बसा. माहेरची सगळी माणसं भेटले ती लहानपणापासूनची.
कामदेवं कामेकं सर्वसिद्धिमेकं रहाणो परमेश्वरी. श्री चंदनं गन्धं श्रीश्रेष्ठ चंदनं प्रतिदेवतां गन्धापरं अक्षरापं च देवं वरदे भवन्तु नाः त्वं च शिष्ये भवन्तु नाः. शर्कराखण्डखण्ड नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं प्रकाशनं अर्पणस्मर्पणे नैवेद्यार्थितं शताः. शर्कराखण्डखण्ड नैवेद्यं समर्पयामि. कन्यारूपदेवता नमः. नारायण स्वरूपेण वराय.
लवकर फोटो काढू सृष्टी, चला विद्याचा आणि माझा काढा द्या. पोलीस आहे पोलीस.
पोलीस हा.
हे होतंय काय मग? काढली फोटो? मग आता काय ब्रँड आहे ब्रँड. एकच पीस आहे बघा, सिंगल.
अँटिक आहेत अँटिक.
असं लग्नातलं जेवण सोडून इकडे फोटो फोटोसाठी आले सगळे बा. चला काढूया फोटो सगळे. त्यांच्या विद्यासोबत काढले हो.
फोटोज वगैरे काढले आणि आता आलो आम्ही जेवण करायला. आणि पाठीमागे तुम्ही बघितलं थोडासा मध्येच व्हिडिओ व्यवस्थित आला नव्हता, ॲक्च्युली तो उभा शूट झाला होता. आणि मग मला ते हे करताना साईज कमी जास्त करताना थोडंसं वरती डोकं वगैरे आमचं गेलं होतं. पण विद्यासोबतची माझी मजा मस्ती, आमच्या दोघींचं ते बॉन्ड होतं लहानपणापासूनचं, तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी ते तसंच ठेवलं एडिट न करता, तर समजून घ्या. आणि असं झाला आजचा लग्नाचा कार्यक्रम. आणि संध्याकाळी साखरपुडा आहे माझ्या भाचीचा, तर तिकडेही जाणार आहे आम्ही. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.